हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर हे काय आहे तुम्हाला दिसलेलंच आहे, आईस्क्रीम पार्लर आहे. तर त्याचं नाव आहे क्रीम स्टेशन. तर मी असंच व्हिडिओ बघत होते आणि हा व्हिडिओ मी बनवून ठेवलेला होता, पण अपलोड करायला विसरून गेले. तर ठाणे स्टेशनमध्ये हे आईस्क्रीम पार्लर आहे, त्याचं नाव आहे क्रीम स्टेशन म्हणून. तर ठाणे स्टेशनपासून 2 मिनटाच्या अंतरावर हे पार्लर आहे. तर मला खूप आईस्क्रीम खायची इच्छा झाली होती आणि आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. तर येता येता इथे आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि खरंच खूप छान टेस्ट आहे. मी खूप वेळा इथे फालुदा वगैरे खाल्लेला आहे. तर मँगो मस्तानी इथली एक नंबर लागते. तर हे असं दुकान आहे, म्हणजे आईस्क्रीमचं पार्लर आहे बघा, क्रीम स्टेशन त्याचं नाव आहे. तर काय घेऊ काय घेऊ विचार केला आणि आम्ही ऑर्डर दिलेली आहे. तर इथे आमच्या गप्पा चालू होत्या, आम्ही गप्पा मारत मारत ऑर्डर केली होती. आणि जर वेळी मी इथे जाते या आईस्क्रीम पार्लरमध्ये तेव्हा एवढी गर्दी असते आणि आज संडे आहेत आणि दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही. तर बघा, आम्ही मागवलेला ड्रायफ्रूट्स फालुदा आलेला आहे. तर कसं आहे थांबा आता चला तर मग टेस्ट करूया आणि कसं आहे मी तुम्हाला आत्ताही सांगते. मी आधीसुद्धा खूप वेळा ट्राय केलेला आहे, तर बघते तर ट्राय करून कसं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की या इथे जवळपास असाल तर. तर मी फालुदा खात आहे आणि खरंच खूप म्हणजे खूप आवडलेला आहे मला, खूप मस्त आहे तो फालुदा. तर नक्की एकदा अवश्य भेट द्या. Bye bye.